बापूराव गायकवाड पवारवाडी बारामतीकरांची भिंगी पळाली आणि त्यांच्यासोबत चिंचपाडाकरांचा लायगर पळाला. सुंदर अशी गाडी पळवली. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली भैया ड्रायव्हर लोणीकरांनी. त्याबद्दल भैया ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. ऑनलाईन भैया आपला मोबाईल चेक करा.
एकसष्ट सुटला आणि एकसष्ट मध्ये परत एकदा सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी उज्जैन फॅन्स क्लब मोरगावकरांच्या मैदानातील एकसष्ट मध्ये लढत चालवली. बघा किती जण पळत होते, नऊ जण, त्यातले कोण कुठून कसा पळतो आणि आड्या इकडं सुंदर असे दोघांच्या शेवटच्या क्षणाला लढत नाही, निर्वाद वर्चस्व. ए बाबा, अहो गाडी राहिली पण तुमची टोपी तर डोक्यावर राहिली पाहिजे मागणं. गट क्रमांक एकसष्टचा निकाल, निकाल आणि निकाल. एकसष्टचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पाली गाडी कुमारी सदिशा सुधीर सेठ लालगुडे सरपंच मनोज शेठ टाकळकर मावळ या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. वळला बासष्ट वळला या मैदानातील.